सोशल मीडियावरती एका प्राण्याचा व्हिडिओ प्रचंड असा शेअर केला जात आहे, ज्यामध्ये मानवानेच प्राण्याकडून शिकावा माणुसकीचा धडा याचा प्रत्यय येऊन जातो. या भटक्या मांजरीच्या पिल्लाला चक्क श्वानाने मदतीचा हात पुढे केलेला आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही देखील भावूक झाल्याशिवाय राहणार नाही. नेमकं ह्या व्हिडिओमध्ये काय घडलेलं आहे, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. वाढत्या शहरीकरणात माणसांची घरे झपाट्याने वाढत गेली आहेत, पण याचा परिणाम मुक्या प्राणी पक्ष्यांच्या निवाऱ्यावर होताना दिसतोय. मग निसर्गाच्या सान्निध्यामध्ये राहणाऱ्या या प्राणी पक्ष्यांना मानवी वस्तीमध्ये राहण्याखेरीज अन्य कोणताही पर्याय उरलेला नसतोय. तुम्ही अनेकदा पाहिलं असेल की मांजर, श्वान आपल्या दारात झोपत असतात, तर कधी गाडीच्या छतावर कबूतर अंडी घालण्यासाठी बिल्डिंगच्या गॅलरीचा आसरा घेत असतो, कारण त्यांना मदत करणारे कोणीच नसतं. पण आज सोशल मीडियावरती एक व्हिडिओ प्रचंड असा viral होत आहे. यामध्ये भटक्या मांजरीला चक्क श्वानानं मदत केल्याचं आपल्याला पाहायला मिळणार आहे. असा भावनिक आणि भावूक करणारा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, मांजरीचं पिल्लू रस्त्याच्या मधोमध बसलेलं आहे. एका गाडीनं या मांजरीच्या पिल्लाला धडक दिल्यानं हे पिल्लू रस्ता ओलांडण्यासाठी घाबरताना दिसत आहे. तिथे बाजूला असणारा हा श्वान पाहतो व त्याच्याजवळ जातो आणि त्याला रस्ता ओलांडण्यासाठी ढकलताना तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळतोय. पण मांजर काही केल्या जागेवरून हलण्यास तयारच नसतंय. मग श्वान काही सेकंदासाठी माघार घेतो, पण त्याला मांजरीच्या पिल्लाला एकटेसुद्धा सोडून जायचं नव्हतं. मग काय, श्वान नेमकं काय करतो तुम्ही या viral झालेल्या व्हिडिओमध्ये पाहू शकताय. viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसून येते की मांजरीच्या पिल्लाला रस्ता ओलांडण्यासाठी मदत करण्यासाठी श्वान एकदा नाही, दोनदा नाही, अनेकदा प्रयत्न करताना दिसतोय, पण मांजर काहीच प्रतिसाद देताना दिसत नाही आहे. त्यामुळे श्वान काही सेकंदासाठी प्रयत्न करायचे सोडून देतोय, पण नंतर मांजरीच्या पिल्लाला एकटे सोडून कसे जाणार म्हणून श्वान देखील पुन्हा पुन्हा प्रयत्न करताना दिसतोय आणि तोंडात अगदी हळूच त्या मांजरीच्या पिल्लाला उचलून रस्त्याच्या बाजूला नेताना तुम्हाला दिसतोय. इतकंच नाही तर रस्त्याच्या कडेला मांजरीच्या पिल्लाला सोडल्यावर ते व्यवस्थित आहे की नाही याचीसुद्धा खात्री करताना दिसतोय. सोशल मीडियावरती हा viral होणारा हा व्हिडिओ राजधीरज धरकाटीश या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. प्राण्यामधील माणुसकी पाहून अनेक जण विविध भावना व्यक्त करताना पाहायला मिळत आहेत. प्राणी माणुसकी दाखवत आहेत आणि माणसं व्हिडिओ बनवत आहेत असं काही युजर्स म्हणत आहेत. मी दोघांनाही दत्तक घेण्यासाठी तयार आहे असं देखील एका युजर्सनं म्हटलेलं आहे. माणुसकी याच्यातच आहे. त्यांना माहिती आहे की हे लोक आपल्यासाठी कधीच हे करणार नाहीत, म्हणून ते स्वतःसाठी ते करत आहेत, अशी देखील एका नेटकऱ्यानं भावूक होऊन प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. हा व्हिडिओ चांगला शेअर केला जात आहे. तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.